कामगाराला सेफ्टी किट व रविन भाऊला न्याय देण्यात यावा यासाठी हरीषभाऊ राठोड यांचे आमरण उपोषण. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि ही बातमी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी सतीश लोखंडे यांच्याकडून. फरदापूर ते नगर महामार्गावर कल्याण टोलचा प्रोजेक्ट चालू आहे. त्या कामावर रवीन भिल्ल आदिवासी समाजातील गरीब कामगार काम करीत असताना दिनांक 11/9/2025 रोजी विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. या कामगाराला न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी समाजातील संघर्ष योद्धा हरीश भाऊ राठोड, शिवसेना पदाधिकारी, हनुमंत खेडा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे 5 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. पण आजपर्यंत कुठलाही शासनाचा प्रतिनिधी त्या उपोषणाला भेट दिली नाही. त्याकरिता आदिवासी समाजातील नागरिकांनी रोष व्यक्त केला व त्वरित कामगार लोकांना सेफ्टी किट देऊन मयत कामगारास शासनाने मुलाबाळांसाठी व कुटुंबासाठी अर्थसहाय्य देण्यात यावा यासाठी उपोषण करण्यात येत आहे. व या उपोषणाला राष्ट्रीय बंजारा समाजांचे टायगर्स व छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष रविदादा पवार, मराठवाडा उपाध्यक्ष ताराचंद्र काका राठोड यांनी भेट दिली. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.